महाराष्ट्रामध्ये शिस्तबद्ध दिंडी म्हणून प्रसिद्ध असलेली अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथील श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा पायी पालखी सोहळा दिंडी तसेच माऊलीच्या कर्मभूमीमधील श्री क्षेत्र नेवासे येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानची दिंडी पंढरपूरमध्ये दाखल झाली. तोफांच्या सलामी देऊन या दिंड्यांचं पंढरपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिस्तबद्ध असलेली दिंडी अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा तालुक्यातील श्री समर्थ किसनगिरी बाबा पालखी सोहळा श्री क्षेत्र देवगड ते श्री क्षेत्र पंढरपूर गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या नेतृत्वाखाली आषाढी वारी अवघ्या सोळा दिवसांचा प्रवास करत ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत रविवारी सकाळी विठुरायांच्या पंढरी नगरीमध्ये टाळ मृदुंगाचा गजर करत दाखल झाली. यावेळी पंढरपूर नगरीमध्ये तोफांची सलामी देऊन दिंडीचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. या प्रसंगी गुरुवर्य भास्करगिरी महाराज तसेच सुनीलगिरीजी महाराज यांचे पंढरपूर येथील भाविकांच्या वतीनं संतपूजन करण्यात आलं. या दिंडीमध्ये महिला आणि पुरुषांसह दोन हजार भाविकांचा समावेश होता. हरिभक्त पारायण गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे प्रमुख सुनीलगिरीजी महाराज या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. रविवारी दोन जुलै रोजी सकाळी पंढरपूरमधील श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा पंढरपूर येथील मठामध्ये दाखल झाल्यानंतर रिंगण सोहळा पार पडलाय. गुरुवर्य भास्करगिरी महाराजांच्या तसेच सुनीलगिरीजी महाराजांच्या हस्ते चंद्रभागेची आरती करून विधिवत पूजा करण्यात आली आहे. विठ्ठल मंदिराच्या समोरील बाजूस गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते विठुरायांची आरती करून श्री विठ्ठल मंदिराला ग्रामप्रदक्षिणा करत वारकऱ्यांनी विठुरायाचं दर्शन घेतलंय. यावेळी लाखो भाविकांची चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. पांढरा शुभ्र पोशाख घालून शिस्तीमध्ये ज्ञानोबा माऊली तुकारामाचा गजर करत चाललेले झेंडेकरी भजनी मंडळ, त्यामागे दिंडीमध्ये सहभागी वारकरी भाविक, डोक्यावरती तुलसी कलश घेऊन नामस्मरण करणाऱ्या महिला भाविक असं या दिंडीचं स्वरूप होतं. माऊलींची कर्मभूमीमधील श्री क्षेत्र नेवासे येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या दिंडीनं देखील रविवारी सायंकाळी चार वाजता पंढरपूर येथील चंद्रभागेची आरती करत विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा करून विठुरायाचं दर्शन घेतलंय. नेवासे येथील संत ज्ञानेश्वर मंदिरामधील वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्त पारायण बन्सी महाराज तांबे यांच्या प्रेरणेनं माऊलीच्या दिंडीचं हे पन्नासावं सुवर्ण महोत्सवी वर्ष होतं. ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजरामध्ये गुरुवर्य हरिभक्त पारायण शिवाजी महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली होती. या दिंडीमध्ये सुमारे आठशे पुरुष आणि महिला भाविकांचा समावेश होता.
समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा हा पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप सुख समाधानामध्ये, आनंदामध्ये जवळजवळ दोन एक हजार वारकरी सर्व मिळून हा भजनाचा आनंद घेत पांडुरंगाच्या चरणी आनंदामध्ये पोत झालेला आहे. आणि इथं आल्यानंतर सर्व वान वारकरी अतिशय आनंदी झालेले आहेत. असाच आनंद सर्व जाती धर्मातील बांधवांना आपापल्या श्रद्धेचे जो देवता आहे त्या देवते देवतेच्या उपासनेने मिळावा ही पांडुरंगाच्या चरणी आम्ही विनम्र प्रार्थना करतो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.